नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत आहे का? ते ओळखले नाही तर कुटुंबात अडचणी येऊ शकतात, असे अनेक ज्योतिष सांगतात. आजच्या या दहा मिनिटांच्या व्हिडिओत मी तुम्हाला कुलदैवत म्हणजे काय, ते कसे ओळखावे आणि महाराष्ट्रातील विविध भागांतले टिकड्यांचे कुलदैवत सांगणार आहे. चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा धार्मिक व्हिडिओ मिस होणार नाहीत. कुलदैवत म्हणजे त्या कुळाचे प्रमुख देवता किंवा देवी, जी वंशाच्या सुरक्षेसाठी पूजली जाते. हे गोत्र, वंशावळ किंवा जुन्या परंपरेनुसार ठरते. महाराष्ट्रात तीनशे साठहून अधिक कुलदैवते आहेत, ज्यात खंडोबा, तुळजाभवानी, एकवीरा अशी प्रसिद्ध आहेत. कुलदैवत प्रसन्न नसल्यास संतानहानी, आरोग्य समस्या किंवा आर्थिक अडचणी येऊ शकतात. म्हणूनच प्रत्येकाने आपले कुलदैवत शोधणे गरजेचे आहे. ओळखण्यासाठी जुन्या कागदपत्रे, मोठे व्यक्ती किंवा ज्योतिषाची मदत घ्या. चला आता महाराष्ट्राच्या विविध भागांतले लोकप्रिय कुलदैवत आणि त्यांचे टिकडे पाहूया. कोकण विभाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथे रणरागिणी देवी, माहेश्वरी देवता किंवा गणपतीचे टिकडे आढळतात. उदाहरणार्थ चिपळूणजवळील खिणवसारची महालक्ष्मी प्रसिद्ध आहे. पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सातारा, कोल्हापूर, खंडोबा, जेजुरी, तुळजाभवानी, तुळजापूर, एकवीरा देवी, कराड. कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर हे अनेक कुळांचे कुलदैवत आहे. मराठवाडा, औरंगाबाद, नांदेड, योगेश्वरी, अंबाजोगाई, जनाई माता. नांदेडजवळील कुंडलिकेश्वर हे शैव टिकडे आहे. विदर्भ, नागपूर, अमरावती, नवग्रह मंदिरे किंवा गणपती. गोंदियातील नवलाईन देवी हे आदिवासी टिकडे आहे. उत्तर महाराष्ट्र, नाशिक, जळगाव, कालुभाई, साक्री, दत्तात्रेय. शिर्डीचे साईबाबा काही कुळांसाठी कुलदैवत मानले जाते. टिकडे म्हणजे त्या देवतेचे लहान मंदिर किंवा प्रतीक, जे घरी किंवा गावात असते. उदाहरणार्थ देशमुख कुळासाठी तुळजाभवानी, यादवांसाठी खंडोबा. कुलदैवताची पूजा साधी पण नियमित करा. दररोज सकाळी पूजाघरात दीपप्रज्वलन. अमावस्या, पौर्णिमेला खास पूजा आणि नैवेद्य करा. माहिती नसेल तर ग्रामदैवत पूजून सुरुवात करा किंवा गुरुजींची मदत घ्या. मित्रांनो, आता तुमचे कमेंटमध्ये सांगा तुमचे कुलदैवत कोणते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटू. जय श्री खंडोबा. नमस्कार.